Goan Varta लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. आता एक धक्कादायक बातमी. खोर्ली औद्योगिक वसाहतीतील एल अँड टी कंपनीच्या गोदामानं सोमवारी पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच ओल्ड goa अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवलं. ही आग नक्की कशामुळे लागली याबद्दल अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान या घटनेत कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते.
एक अकरांक सुमार कॉल येयले फॅक्टरी कॉट फायर म्हणून खोर्ले. Immediately Old Goa fire station आमी व्हेकल हांगा जे टर्न आवट केली. एक पांच मिनटाच्या भितर आमी हांगा पावले. हांगा आमी पावतात हांगा कितें पळयलें, हे हे पयलीं जे जर्मनी बॅटरी जे स्टोरेज करताले ते वेर हावजान एल एन टीन एल एन टीच्या वेर हावजाक हांगा उजो पेटलेलो. इमिजिएटली आमी आमची गाडयेच्यान जे स्पेशलायज इक्विपमेंट घेवन फायर फायटींग करपाक स्टार्ट केलें. फायर फायटींग जशें केलें आमकां जें कळ्ळें उजो मातसो चड वाडपाचे चान्सीस आसा. आमी इमिजिएटली सेकंड हो टर्न आवट आपयलो कुंडेम कितें फास्ट फायर स्टेशन आनी with the help of reinforcement from Kundem fire station आमी दोन गाडयो वापरून हो जो फायर आहा तो कंप्लिटली एक्सटिंग्विश तो केलो. हांगा एक्सटिंग्विश केल्या उपरांत आमी अशें पळयलें की लार्सन जे टर्बो तेजी सी सी टी व्ही आनी अदर हे इन्स्टॉलेशन आनी थोडे जे पार्ट्स आहा हेका जे उदक कितें पेटलेलो, एग्जॅक्ट कितें कॉज आहा तें आजुनूय आमकां आतां कळ्ळेलें ना.
लॉस कितलो जाला सुमार?
ना, लॉस ते अंडर एस्टिमेशन आहा आनी एग्जॅक्ट म्हाका लॉस ते कितें ते दिवना.
हो मेन डिपो आसलेलो, स्मार्ट सिटी प्रोजेक्टाक लागून हो मेन डिपो आसलेलो तेंचें सामान.
आतां हांगा जो कन्सर्न कोण तो सेक्युरिटी इनचार्ज आसा आनी कोण हांगा एडमीन आसा ते आमकां म्हणटा जे लॉर्सन जे टार्बो स्मार्ट जे T V C C T V installation जे करता पेंजीम आनी सरावंडींग एरिया हे ते जे सगळे मटेरियल आहा ते हांगा ते स्टोरेज तेणी केल्लेले म्हणून त्या स्टोरेजाक उजो पेटलो म्हणटा हे जे C C T V installation आनी अदर हे सर्किट्साक.